नमस्कार, Maharashtra Janmat live मध्ये आपले स्वागत आहे. जळगावमध्ये आज म्हणजेच 6 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रोड शोचे येत्या जळगाव महानगरपालिका निवडणुकीसाठी आयोजन करण्यात आले आहे. मात्र या रोड शोच्या आधीच आज जळगाव शहरातील रस्त्यांवरील खड्डे तात्पुरत्या स्वरूपात बुजवण्याचे काम सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महिनोन महिने खड्ड्यांमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आले होते. पावसाळ्यात या रस्त्यांमुळे अपघात झाले, वाहनांचे नुकसान झाले, नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. मात्र मुख्यमंत्री येणार असल्याची घोषणा होताच प्रशासन अचानक जागे झाले. या रस्त्यावरील खड्डे कायमस्वरूपी दुरुस्त न करता फक्त माती आणि खडी टाकून तात्पुरते बुजवले जात आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सरकारला फक्त मुख्यमंत्री यांच्या आरोग्याची आणि सोयीची काळजी आहे, पण सामान्य जनतेच्या सुरक्षिततेचं काय, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की जर मुख्यमंत्री येत नसते तर हेच रस्ते असेच खड्ड्यांनी भरले राहिले असते. रोड शो पुरता डागडुजी करून समस्या सुटणार नाही, तर कायमस्वरूपी रस्ते दुरुस्तीची गरज आहे. एकीकडे विकासाच्या गप्पा केल्या जात असताना दुसरीकडे सामान्य नागरिकांना रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे आणि अशी अवस्था असताना मुख्यमंत्री जळगावच्या जनतेकडून निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मत देण्याचे आवाहन करीत आहेत. प्रशासन आणि सरकारने केवळ कार्यक्रमापुरते नव्हे तर जनतेच्या रोजच्या जीवनासाठीही तितकीच तत्परता दाखवावी, अशी मागणी जळगावकर नागरिक करीत आहेत.